पुण्यातल्या कोंढवा बुद्रुक इथल्या जयराज स्पोर्ट्स अँड कन्व्हेन्शन सेंटरची पायाभरणी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या हस्ते करण्यात आली. हे क्रीडा केंद्र म्हणजे एखादा समुदाय एकत्र येऊन समाजाच्या हितासाठी काय काम करू शकतो, याचा आदर्श उदाहरण आहे, असं ते म्हणाले. या केंद्रात खेळाडूंसाठी सर्व प्रकारच्या अत्याधुनिक सुविधा उपलब्ध आहेत. पुणे हे कायमच जनजागृतीचं केंद्र राहिलंय. या शहरामधून आता नवनवे खेळाडू घडतील, असंही अमित शाह म्हणाले. पुण्यामध्ये असं केंद्र विकसित केल्याबद्दल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गुजराती समुदायाचं कौतुक केलं. ही देशसेवा असल्याचं ते म्हणाले. आमचं सरकार सर्वच क्षेत्रामध्ये देशाला पुढे नेण्यासाठी अहोरात्र काम करते, असं ते म्हणाले. गुजराती समुदाय आज राज्यामध्ये हिरे व्यवसाय, औषध निर्माण, गृहनिर्माण, माहिती तंत्रज्ञान अशा विविध क्षेत्रामध्ये उत्तम काम करत आहे, असं उपमुख्यमंत्री Ajit Pawar यावेळी म्हणाले. केवळ व्यावसायिक म्हणून मर्यादित न राहता हा समाज सामाजिक कार्य आणि औदार्यातही अग्रेसर असल्याचं Ajit Pawar यांनी सांगितलं.